अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपली पर्स, आपला आजचा विषय काय आहे, आपले पर्स या काही वस्तू अशा आहे, अशुभ वस्तू पर्समध्ये ठेवू नये मित्रांनो. आपला पैसा निघून जाऊ शकतो, आपल्या पैशाची विल्हेवाट लागू शकते. त्यामुळे काही वस्तू आहे त्या आपण कधीही पर्समध्ये ठेवायला नको. हे बघा आपला, हे बघा, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि चॅन व्हिडिओला एक लाईक करा, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. एक लाईक करा, एक लाईक करा. हे बघा, चला तर आपण बघूया ह्या कोणत्या वस्तू आहे त्या आपण कधीही पर्समध्ये ठेवायला नको. हे बघा मित्रांनो, जर देवी लक्ष्मी तुमच्यावर कोपत राहिली तर तुमचा पैसा तर टिकणारच नाहीये मित्रांनो. हे बघा, पण हे बघा, देवी लक्ष्मी तुमच्यावर कोपली असे तुम्हाला वाटत असेल तर हे बघा, पॉकेटमध्ये पॉकेटमध्ये फाटलेल्या नोटा कधीही ठेवू नये मित्रांनो. पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये फाटलेल्या नोटा तर अजिबात ठेवू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर कोपू शकते आणि काही क्षणातच आपल्यावरती गरिबी येऊ शकते बघा मित्रांनो. आणि जर तुम्हाला देवी लक्ष्मी तुमच्यावर कोपली असे वाटत असेल तर असेल तर तुम्ही कधीही धारधार धारधार वस्तू म्हणजे चाकू, सुरी किंवा धातूच्या वस्तू पॉकेटमध्ये कधीही ठेवू नका. असे जर तुम्हाला वाटत असेल तर पर्समध्ये चाव्या आणि चाव्या किंवा पिना चाव्या किंवा पिना यासारख्या वस्तू ठेवू नये. तुम्ही देवी लक्ष्मी तुमच्यावर कोपते जेव्हा असे घडत असेल तेव्हा तुम्ही काही वेळात गरीब होऊ शकतात मित्रांनो, तुमचा पैसा निघून जाऊ शकतो. त्यामुळे ह्या पॉकेटमध्ये टाचण्या किंवा चाव्या किंवा काही धारदार वस्तू अजिबात ठेवायचे नाही मित्रांनो. आणि हे बघा, जुने बिल जुने बिल जुन्या पावत्या तुम्ही तुमच्या वॉलेटमध्ये किंवा पॉकेटमध्ये जुने बिल किंवा जुन्या पावत्या कधीही ठेवू नका. जर तुम्ही पॉकेटमध्ये पर्समध्ये जुने कागद कागदांचा ढीग जरी ठेवला तर तुमचा राहू राहू दोषाचा धोका वाढू शकतो. यामुळे धनहानी होऊ शकते, आवश्यक खर्च वाढू शकतो, विनाकारण खर्च वाढू शकतो, पैसा आपला निघून जाऊ शकतो. कारण की वस्तूंचा प्रभाव असा असतो बघा मित्रांनो.
हे जे जुने पाकिट, जुन्या पावत्या आहे मित्रांनो, त्यामुळे ह्या या वस्तूंचा प्रभाव वाढू शकतो, त्यामुळे आपला पैसाही निघून जाऊ शकतो. आणि हे बघा, विशेषतः मी तुम्हाला सांगणार आहे, आपली पर्स आपली पर्स जी फाटलेली आहे आणि आपल्याला जर वाटत आहे नाही ह्या पर्सला आपण फेकावे नाही, या ही पर्स आहे त्यामुळे आपल्या हातात पैसा येतो, आपल्याला जर वाटत असेल ही पर्स आपण फेकू नये तर ह्या पर्सला आपण घरामध्ये घरामध्ये ठेवायचे आहे. काही हे बघा, आपण काय करायचं आहे, थोडेसे तांदळाचे दाणे घ्यायचे आहे मित्रांनो. हे बघा, थोडे ता तांदळाचे दाणे घ्यायचे आहे, त्या पर्समध्ये ठेवायचे आहे एकवीस दिवस. त्यानंतर जुन्या पर्समधून ते नवीन पर्समध्ये घ्यायचे आहे मित्रांनो. आणि कारण की त्याचे जे प्रभाव आहेत, त्याचे जे पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती नवीन पर्समध्ये येईल मित्रांनो. आणि त्यामुळे आपला पैसा वाढू लागेल, आपल्या पैशाची आवक वाढेल. आणि हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, पूर्वजनांचे फोटो पूर्वजनांचे फोटो कधीही पर्समध्ये आपल्याला ठेवायचे नाही. पूर्वजनांचे फोटो म्हणजे ते ह्या जगात नाही, हे जग आपले आपल्याला सोडून, ह्या जगाला सोडून ते गेलेले आहे. असे आपले नातेवाईक असू शकते, आपण अति प्रेम त्यांना करतो मित्रांनो, पण ते आपल्याला सोडून गेलेले आहे. असे अशांचे फोटो आपण कधीही पर्समध्ये ठेवायला नको मित्रांनो. असे जर केले तर आपल्याला, कारण की हे व्यक्ती हे व्यक्ती आपल्याला सोडून गेलेले आहे, यांचे जे यांचे जे निगेटिव्ह एनर्जी असते मित्रांनो ते आपल्या पर्समध्ये किंवा आपल्याजवळ येत असते. असे केल्याने वास्तुदोषसुद्धा निर्माण होतो, आपल्याला वास्तुदोषाचा धोकासुद्धा वाढतो. यामुळे आपण ह्या पॉकेटमध्ये हे फोटो ठेवायचे नाही आहे. आणि हे बघा, देवी देवतांचे सुद्धा फोटो आपल्याला पर्समध्ये ठेवायचे नाही आहे. कारण आहे देवी देवतांचे फोटो जे आहे आपण टॉयलेट बाथरूमला जातो तसेच पर्सला हात लावतो, आपण कुठेही बसतो तसेच हात आपले खराब होतात, स्वच्छ करत नाही काही नाही, तेच पर्सला हात लागतो. त्यामुळे आपले देवी देवता कोपू शकतात, त्यामुळे आपल्यावरती देवी देवता नाराज होऊ शकतात. त्यामुळे आपण कधीही आपण कधीही हे देवी देवतांचे फोटो कधीही पर्समध्ये ठेवायला नको मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.